स्वामी कृपा लाईव्ह चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. श्रोते हो, आपण ऐकत आहात संपूर्ण श्री शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपात. श्रोते हो, सादर आहे श्री शिवलीलामृत अध्याय 15वा. या अध्यायाच्या पठन अथवा श्रवण करण्याने फलस्वरूपात धर्मश्रद्धा वाढेल, गुरुकृपा होईल, वेदांत ज्ञान सुलभ होईल, उपासकाचे इष्ट मनोरथ पूर्ण होतील, गंडांतर, रोग, अपमृत्यू, पाप, ऋण, दारिद्र्य व संकटे ह्यांचे निरसन होईल, आयुष्य, आरोग्य, धन, धान्य, संतती, संपत्ती व ऐश्वर्य वृद्धिगत होईल, शिवकृपेने जन्ममरणाची शृंखला तुटून मोक्षप्राप्ती होईल, मरणोत्तर उत्तम गती मिळेल. ह्या ग्रंथाच्या श्रवण पठणाने सर्वांचे कल्याण हो, हीच शिवचरणी प्रार्थना. श्रोते हो, 15व्या अध्यायाला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. कवीचे शिवलीलामृतातील 14 अध्याय लिहूनही समाधान झाले नाही, म्हणून त्याने शंकरांना अधिक स्फूर्ती देण्याविषयी विनंती केली. दयावान शंकर कवीच्या शिवस्तुतीने प्रसन्न झाले. कवीच्या हृदयात प्रकट होऊन शंकर म्हणाले, कलियुगात पाखंड मताचे खंडन करण्यासाठी मी शंकराचार्य रूपे अवतार घेतला. ते चरित्र तू प्राकृत भाषेत वर्णन कर. पुढे तुम्ही शंकराचार्यांचे आख्यान वर्णन ऐकणार आहात. ते असे: कालडी ग्रामात विद्याधिराज नावाचा एक सुचिरभूत विप्र राहत असे. शिवगुरु नावाचा त्याचा पुत्र होता व आर्यंबा ही त्याची पत्नी. या दाम्पत्याने लोकोत्तर पुत्र व्हावा म्हणून शंकरांची तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन शंकरांनी वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा आम्हाला पुत्र व्हावा असे दाम्पत्याने मागितले. शंकरांनी तुम्हाला कसा पुत्र हवा, ज्ञानी व अल्पायुषी की अल्पमती व शतायुषी असे विचारले. त्यावर त्या दाम्पत्याने ज्ञानी व अल्पायुषी पुत्र मागितला. शंकरांनी तथास्तु म्हटले. अंशावतार म्हणून शिवगुरु व आर्यंबा यांचा पुत्र होऊन शंकर जन्मास आला. शंकराच्या बालपणीच शिवगुरु मरण पावला म्हणून आर्यंबाला अतिशय दुःख झाले, पण तिने मुलाकडे पाहून शोक आवरला. शंकर अतिशय प्रखर बुद्धीचा होता. एकदा पूर्णा नदीत शंकर स्नान करीत असता मगरीने त्याचा पाय पकडला. त्याला वाचविण्यासाठी आर्यंबाने आरडाओरड केली. तेव्हा शंकर म्हणाला, आई, मगर म्हणते संन्यास घेईन म्हण, नाहीतर मी तुला सोडणार नाही. तेव्हा आर्यंबाने ते मान्य केले. तात्काळ मगरीने शंकराला सोडले. तो धावत काठावर येऊन आईच्या पाया पडला. तेव्हा माझ्या अंतःकाळी तरी मला येऊन भेट असे तिने मुलाला सांगितले. शंकराने तिला तसे वचन दिले. ओंकार मांधाता या क्षेत्रात येऊन शंकराने संन्यास घेतला. गोविंद यती हे त्यांचे गुरु व गौडपादाचार्य हे परमगुरु. त्याने बद्रिकाश्रमात शास्त्राभ्यास व वाराणसी येथे भाष्यरचना केली. वैदिक मार्गाला पुन्हा प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी आलेल्या या दिव्य बालकाने सर्व विद्या आत्मसात केल्या. त्याच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले. आपल्या शिष्यांना बरोबर घेऊन शंकराचार्य यांनी तीर्थभ्रमण केले. एकदा शिष्यांची परीक्षा पाहण्यासाठी शंकराचार्यांनी एका कासाराच्या दुकानापुढे भिक्षा मागितली. कासाराने त्यांच्या हातात काचेचा रस दिला. त्यांनी तो उष्ण रस पिऊन टाकला. ते पाहून 4 शिष्य सोडून बाकी सारे शिष्य पळून गेले. उत्तर देशात महिष्मती नगरात मंडन मिश्र नावाचा एक कर्मठ पंडित राहत होता.
शंकराचार्यांनी त्याच्याकडे वादभिक्षा मागितली. मंडन मिश्र तयार झाला, पण वादाचा निर्णय कोण घेईल असे त्याने विचारले. शंकराचार्य म्हणाले, तुमची पत्नी सरस्वती ही शुद्धमतीची आहे. ती जो निर्णय घेईल तो मला मान्य होईल. सरस्वतीने 2 फुलांच्या माळा दोघांच्या गळ्यात घातल्या व ज्याच्या गळ्यातील माळा सर्वात प्रथम सुकेल तो वादात हरला असे सांगून ती घरात कामास गेली. वादात मंडन मिश्र हरला, त्यामुळे त्याला संन्यास घेणे क्रमाने आले. पण सरस्वतीने मी त्यांची अर्धांगिनी असल्याने मलाही वादात जिंकल्याशिवाय तुमचा विजय पूर्ण होणार नाही असे शंकराचार्यांना सांगितले. शंकराचार्यांनी ते मान्य करताच वादात सरस्वतीने शंकराचार्यांना कामशास्त्र, दाम्पत्य जीवनाविषयी गुप्त प्रश्न विचारले. तेव्हा शंकराचार्यांनी तिच्याकडे 6 महिन्यांची मुदत मागितली. तिने ते मान्य केली. अमरू नावाचा तरुण राजा अचानक मरण पावला होता. त्याच्या मृतदेहात शंकराचार्यांनी सूक्ष्म देहाने प्रवेश केला. त्यांनी शिष्यांना त्यांचे स्वतःचे शरीर घनदाट अरण्यात एका दुर्गम गुहेत ठेवून त्यावर पहारा करण्यास सांगितले. तिकडे अमरू राजा अचानक उठला आणि हे पाहून नगरात आनंदोत्सव झाला. अमरू राजाच्या शरीरात राहून शंकराचार्यांनी गृहस्थाश्रमाचा जो अनुभव घेतला तो अमरू शतकम या नावाच्या ग्रंथात लिहून ठेवलेला आहे. थोड्याच दिवसात राणीला हा राजा नसून एक श्रेष्ठ ज्ञानयोगी राजाच्या शरीरात प्रवेश करून वावरत आहे असा संशय आला. त्यामुळे तिने गुप्तपणे सर्व ठिकाणी शोध करून कोठेही मानवी प्रेत असेल तर जाळून टाका असा आदेश दिला. हेरांनी शंकराचार्यांच्या मृत शरीराचे रक्षण करणारे 4 साधू हेरले. तेव्हा त्वरेने एक शिष्य राजवाड्यात गेला व त्याने शंकराचार्यांना ठरलेली खूण म्हणून भगवी छाटी दाखविली. तेव्हा त्या देहातून शंकराचार्यांनी आपले सूक्ष्म तत्व गतीने काढले व ते पुन्हा स्वतःच्या शरीरात प्रविष्ट झाले. मात्र अमरू राजाचे शरीर तिकडे दहन केले जात असताना शंकराचार्यांच्या हाताला झळ लागली, कारण थोडीशी संज्ञाशक्ती राजाच्या शरीरात उरली होती. करावलंबन नावाचे स्तोत्र रचून शंकराचार्यांनी आपला हात बरा केला. नंतर शंकराचार्य मंडन मिश्राकडे पुन्हा गेले व सरस्वतीच्या सर्व प्रश्नांची बरोबर उत्तरे देऊन त्यांनी मंडन मिश्राचा व सरस्वतीचा प्रभाव केला. मंडन मिश्राने संन्यास घेतला. सुरेश्वराचार्य या नावाने तो शंकर शिष्य प्रख्यात झाला. शंकराचार्यांनी आपल्या बुद्धिवैभवाने भारतभर अनेक पंडितांशी वाद केला. हिंदू धर्माचा, वेद उपनिषदांचा, उपासना व ज्ञानाचा मार्गाचा प्रभाव पुन्हा स्थापित केला. विष्णू सहस्त्रनाम व भगवद्गीता यावर त्यांनी अनेक भाष्ये केली व अनेक ग्रंथ लिहिली. जेव्हा आपल्या मातेचा मृत्यू जवळ आला आहे हे त्याने जाणले तेव्हा शंकराचार्य तिला भेटावयास गेले. ती वैकुंठास गेली. नंतर शंकराचार्य शृंगेरी येथे जाऊन राहिले. पुढे कवी निवेदन करतात, श्रोते हो, आत्मानंद स्वरूप असा शंभू महादेव भक्तवत्सल म्हणून प्रख्यात आहे. दाशार्ह राजा, कलावती, विदुर व बहुला ह्यांना शिवमंत्राच्या प्रभावाने अक्षय गती मिळाली. शिवकृपेने शबराची भस्म झालेली पत्नी पुन्हा दिव्य देहाने प्रकट झाली.
शिवयोग्याने शिवकवचाचा उपयोग करून भद्रायू आणि सुमती ह्यांना पावन केले. शिवोपासनेमुळेच सीमंतिनीचा पती चित्रांगद जलसमाधी मिळूनही सुखरूप परतला. पराशर ऋषींनी केलेल्या रुद्राभिषेकामुळे भद्रसेनाचा पुत्र सुधर्माचा अपमृत्यू टळला. ह्या ग्रंथात ज्यांचे वर्णन केले आहे ते पंचाक्षरी मंत्र, षडाक्षरी मंत्र, मृत्युंजय मंत्र, रुद्राध्याय, शिवकवच अत्यंत पवित्र व सर्वांचा उद्धार करणारे आहेत. या शिवमंत्रांचा विशुद्ध भावाने व पूर्ण श्रद्धेने jap करावा. कृत, त्रेता आणि द्वापर युगात लोकांना पुष्कळ आयुष्यमान होते, पण कलियुगात आयुष्यमान अगदी थोडे आहे. आला दिवस कसा जाईल तेही सांगता येत नाही. म्हणूनच भगवंताने लोकांना अल्पायासे परमेश्वर प्राप्ती व्हावी, मोक्ष मिळावा ह्यासाठी एक उत्तम मार्ग काढला आहे. तो म्हणजे सद्गुरूला शरण जाणे. गुरु हा स्वरूपी तन्मय व नित्य आनंदी असावा. तसेच शिष्य हा भाविक, निष्ठावान आणि गुरुला परमेश्वर मानून त्यांच्या उपदेशाचे पालन करणारा असावा. असे घडले तर कलियुगातील सर्व लोक तरून जातील. शिवचरणी दृढ श्रद्धा ठेवून शिवलीलामृत ग्रंथांचे आवडीने श्रवण करावे. ह्या ग्रंथाची 42 दिवसात 7 पारायणे करणाऱ्यास शंकर प्रत्यक्ष दर्शन देतात व त्या भक्ताचे सर्व मनोरथ पुरवितात. जो प्रत्येक श्रावणी सोमवारी ह्या ग्रंथाचे पारायण करतो त्याच्या घरी शंकर नित्य वास करतात. शनिप्रदोष, शिवरात्री अशा पर्वकाळी ह्या ग्रंथांची 3 पारायणे केल्याने उपासकाची सर्व बंधनांतून मुक्तता होते. भाविकांनी शिवनाम जपाच्या प्रभावाने आपण निष्पाप होणारच अशी दृढ श्रद्धा ठेवावी. ह्या ग्रंथात सांगितलेल्या कथांमधील उत्कट भक्तिभाव पाहावा. ह्या ग्रंथातील 14 अध्यायांमध्ये व्यासांनी संसारात व्यग्र असलेल्या जीवांचा उद्धार व्हावा म्हणून शिवोपासनेचा मार्ग विस्तृतपणे विशद केला आहे. ज्याला जे शक्य आहे त्यानुसार त्याने शिवभक्ती करून स्वतःचे कल्याण साधावे. ह्या ग्रंथातील शिवस्तुती मनःपूर्वक वाचावी. श्रीमद स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात ज्या शिवलीला महर्षी व्यासांनी देवभाषेत कथन केल्या आहेत त्याच नैमिषारण्यात सूतजींनी शौनकादिकांना सांगितल्या आहेत. तेच सूतकथित आख्यान म्हणजे श्री शिवलीलामृत ग्रंथरूपाने लिहिले आहे. स्कंदपुराणात शंकराने स्कंदाला जे सांगितले ते अद्भुत शिवचरित्र 14 अध्यायामध्ये कथन केले आहे. त्यात शंकराने धर्मसंस्थापनेसाठी शंकराचार्य म्हणून कलियुगात अवतार घेतला. 15व्या अध्यायात त्यांचेच अल्पचरित्र वर्णन केले आहे आणि हा अध्याय मूळ स्कंद पुराणातील 14 अध्यायांना शंकराच्या आज्ञेनेच जोडलेला आहे. ह्या 15 अध्यायांचे शुचिर्भूत होऊन नित्य श्रवण पठण करावे. ह्या ग्रंथाची 7 पारायणे करावीत. पारायण कालात मद्य, मांस सेवन, निषिद्ध आचरण व कलह करू नये. अपवित्र परिस्थितीतील कुणाच्याही कानी ह्यातील मंत्र पडणार नाहीत ह्याची काळजी घ्यावी. अशुद्ध आहार, विचार व आचरण असणाऱ्यांनी ह्या ग्रंथाला स्पर्श करू नये. दुष्ट, दुर्जन, निंदक अशा कोणालाही ह्या ग्रंथाचा उपदेश करू नये.
श्रोते हो, या ठिकाणी श्री शिवलीलामृत ग्रंथातील 15वा अध्याय आणि श्री शिवलीलामृत ग्रंथ संपूर्ण समाप्त होत आहे. भक्तगण हो, हा अध्याय हे शिवलीलामृत ग्रंथातील पारायण तुम्ही अगदी मनपूर्वक भक्तिभावाने श्रवण केल्याने तुमची सर्व मनोकामना, सर्व चांगल्या इच्छा शिव पूर्ण करोत ही शिवचरणी विनम्र विनंती. कमेंट बॉक्समध्ये नमः पार्वती पते हर हर महादेव असे लिहून या श्री शिवलीलामृत ग्रंथाच्या पारायणाला पूर्णविराम देऊयात. परंतु श्रोते हो, ग्रंथपारायण या ठिकाणी पूर्ण झाले म्हणून इथेच थांबायचे नाही आहे, तर अजून भक्तिभावाने शिवकृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला नित्य शिवभजन, शिवमंत्र jap, शिवपंचाक्षरी मंत्र jap, महामृत्युंजय जप अशा प्रकारे भक्तिभावाने सेवा करून महादेवांना प्रसन्न करून घ्यायचे आहे. सर्वश्रेष्ठ असे महामृत्युंजय मंत्र याची रचना कशी झाली, महामृत्युंजय मंत्राचा अर्थ काय आणि या मंत्राच्या जपाचे फायदे काय होतात यासाठी पुढील व्हिडिओ तुम्हाला लवकरच उपलब्ध होईल. परंतु त्यासाठी सर्वात आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नमः पार्वती पते हर हर महादेव. सांब सदाशिव सांब सदाशिव.